सेंद्रिय शेती ही एक काळाची गरज आहे. शेतकऱ्यांनी ए आय सारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन वाढीबरोबर मातीचं आरोग्य जपावं तसंच पर्यावरणपूरक शेतीचा अवलंब करावा असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील मजरे कासारवाडा इथं युवराज वारके यांच्या ऊस शेतीची पाहणी करून ते बोलत होते.
राधानगरी तालुक्यातील मजरे कासारवाडी इथले युवराज वारके यांनी ऊस शेतीमध्ये ए आय तंत्रज्ञानाचा वापर केलाय. या शेतीची जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, प्रांताधिकारी प्रसाद चौगुले, तहसीलदार अनिता देशमुख यांनी पाहणी केली. जिल्हाधिकारी येडगे यांनी तासभर वारके यांच्या शेतामध्ये फिरून नव्या तंत्रज्ञानाची माहिती घेतली. आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे हवामान अंदाज, कीड नियंत्रण, पाणी व्यवस्थापन, खतांचं प्रमाण याबद्दल अचूक काम करता येईल. त्यातून उत्पादन वाढ होईल आणि खर्चामध्ये बचत होऊ शकते. त्यामुळं काळाची पावलं ओळखून शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करावा असं आवाहन जिल्हाधिकारी येडगे यांनी केलंय. दरम्यान वारके यांनी त्यांच्या ऊस शेतीमध्ये ड्रोन आणि सेन्सर तंत्रज्ञानाचा वापर केलाय. ड्रोनच्या साहाय्यानं कीटकनाशकाची फवारणी केली जाते. त्यातून उत्पादनात वाढ होत असून पर्यावरणाला हानी पोचत नाही. त्याबद्दलही जिल्हाधिकाऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. दरम्यान मालवे इथल्या शेतकऱ्यांनी लोकसहभागातून बनवलेल्या रस्त्याचा शुभारंभ जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मंडल अधिकारी कुलदीप जनवाडे, ए आय पाटील, उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगारदिवे, रमेश गायकवाड, दिलीप आदमापुरे, के एस कोंडे, युवराज सावंत, सरपंच योगिता वारके, संजय सुतार यांच्यासह गावातील शेतकरी उपस्थित होते.